ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरातील मानाचा पहिला गणपती तुकाराम माळी तालीम मंडळ यांची पालखीतून विसर्जन मिरवणूक. कोल्हापुरातील मानाच्या तुकाराम माळी तालीम मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला मोठ्या जल्लोषी वातावरणात सुरुवात झाली. दरवर्षी विसर्जन मिरवणुकीचा पहिला मान या मंडळाच्या गणपतीला असतो. विसर्जन मिरवणुकीत पूर्वी खरे खरे वाघ अस्वल आणणारे हे मंडळ आहे. खासदार शाहू महाराज छत्रपती, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार सतेज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी मंडळाच्या पालखीतील मानाच्या गणपती बाप्पासमोर श्रीफळ वाढवून मिरवणुकीला प्रारंभ केला. या मिरवणुकीत ढोल ताशा पथक, तांत्रिक हत्तीवर स्वार झालेला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या वेशभूषेतील चिमुकला, पारंपरिक वेशभूषेतील महिला, लहान मुले आणि शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणुकीत सहभागी झालेले मंडळाचे सर्व कार्यकर्ते होते.